नमस्कार, माझे नाव सागर खांडगे. तर आम्ही सरकारला सतत मागणी करतो रोडची की आमच्या विद्यार्थ्यांना वगैरे गैरसोय होते ह्या रोडमुळे सगळे. PW अधिकाऱ्यांनी मुरुम टाकला, पण मुरुम टाकला हे एकदम चुकीचा टाकलेला आहे. गाड्या एकदम खोलवर गाडते, तुटून बसते, मुलांना जाता येत नाही, काय नाही. अलीकडे पलीकडे ओढ आहे शेजारी, ओढा कळत नाही. ओढ्यामुळे ओढ्याचं पाणी रोडवरतीच येतं एकदम, म्हणजे बंदच होतंय मुलांना जायला अलीकडे पलीकडे. एवढं धोकादायक झालेला आहे ओढा हा. टेकवडी ते तामणवाडी घाट आहे, एकदम खराब म्हणजे आहे ना ओढा, म्हणजे ह्यात काही राहिलंच नाही, सगळेच खड्डे पडलेले आहेत. PWच्या अधिकाऱ्यांनी 2-3 टेलर टाकले मुरमाचे, पण ते एकदम म्हणजे हेच झालं, सगळं सगळं पाणी पाणी झालं आणि त्याच्यामुळे एकदम खराब, म्हणजे अजिबातच काही जायला नाही. आम्ही युवकांनी सर्वांनी दिशादर्शक दाखवले, खांब उभे केलेले आहेत.
आणि अजून वर्गणी काढून आम्ही
अजून वर्गणी आम्ही म्हणजे सगळ्यांनी स्वखर्चाने वर्गणी काढून ह्याच्यावरती एकदम म्हणजे मुरम थोडे थोडे टाकायचं, म्हणजे विद्यार्थ्यांची सोय होईल, गैरसोय होणार नाही कोणाची नागरिकांची, त्यासाठी प्रयत्न करीत आहे. शासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर ह्याच्याकडे लक्ष द्यावे. आम्ही सतत मागणी केलेली आहे, PWच्या अधिकाऱ्यांना वगैरे सर्वांना सांगितलेलं आहे की रोडची मागणी ही व्हावी, नागरिकांची गैरसोय होते, विद्यार्थ्यांना जाता येत नाही, छोटे छोटे विद्यार्थी आहेत, काही अपघात वगैरे झाला तर सरकार जबाबदार राहील का?
आता आपण
हा ओढ आहे इथं.
आता आम्ही ST चालू करतो
ST पण चालू करतोय. STचे हे STचे चालक म्हणतात की काय कसं काय जायचं आम्ही, एखाद्या वेळेस आमचा जो हे झाला, जीव गेला तरी चालेल, पण विद्यार्थ्यांचा गेल्यावरती काय करायचं? ओढ्यामध्ये एकदम म्हणजे एकदम खचली तर STच पलटी होईल आणि विद्यार्थ्यांचं काहीतरी वाईट होईल असं होईल.
म्हणून आमची कित्येक वर्षापासूनची मागणी आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिना दिवशी आम्ही इथं बसून आंदोलन केलं होतं. त्यावरती या रस्त्याच्या दोन्ही बाजूचे रस्ते झाले, ह्या वड्याच्या दोन्ही बाजूचे रस्ते झाले, परंतु वड्याचा काय प्रश्न सुटला नाही. दरवर्षी पाऊस पडला की ह्याच्यावरती समतोल प्रमाणात पाणी येतं, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांची तर गैरसोय होतेच, पण शेतकऱ्यांची जी रोज दिवसातून 10-12 वेळा इथं चक्कर होते, त्याही लोकांना आहे ना असं म्हणजे जीव मुठीत घेऊन इथून प्रवास करावा लागतो. विद्यार्थ्यांसाठी ST महामंडळाने आमच्यासाठी इथे ST सुरू केलेली आहे, परंतु ST महामंडळ आम्हाला असं सांगतंय की ह्या वड्यावरती जर पाणी आलं आणि विद्यार्थ्यांच्या जीविताला जर धोका निर्माण झाला तर त्याला जबाबदार कोण? तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगून विनंती करून ह्या रस्त्याची काहीतरी विल्हेवाट लावा. आता आम्हीच गावातील तरुण लोकवर्गणी जमा करून थोडे थोडे आम्ही या रस्त्यावरती मुरुम आणि थोडंसं खरीप टाकण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे आता, कारण सार्वजनिक बांधकाम विभाग इथं कुठल्याही पद्धतीचं लक्ष देत नाही, भरीव निधी नाही म्हणून आजपर्यंत इथं कुठल्याही पद्धतीनं काम झालेलं नाही.